खरं तर नाटकाची ही स्पर्धा जानेवारीत ठेवण्यामागचा उद्देशच तो होता की नवीन वर्षाची सुरुवात ही नाटकानेच झाली पाहिजे, एकांकिकेनेच झाली पाहिजे.
हं. बरोबर.
प्रत्येकजण आम्ही आमच्या, मी असेल, अभिजित असेल, स्वप्नील असेल, आम्ही आमच्या कामामध्ये त्यां त्या त्या क्षेत्रात काम करतोय, पण नाट्यक्षेत्राची आपली सुरुवात किंवा आपल्या वर्षाची सुरुवात ही नाटकाने, एकांकिकेने झाली पाहिजे.
बरोबर, बरोबर. हं.
बाकी थीम म्हणाल तर ज्या दिवशी पहिल्यांदा थीम एखादी फायनल होते किंवा एखाद्या थीमवर आम्ही काम करायला सुरुवात करतो, त्याच दिवशी मग तो डेकोरेशन करणार असेल, डिझायनिंग करणार असेल, तो प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी करणार असेल, प्रत्येकाच्या मनात क्लिअर असतं की मला काय करायचं आहे.
हं. बरोबर.
ज्या गावाकडचं सेमी अर्बन एरियातून आलेले जे लोक आहे यांना ही गोष्ट खूप अवघड आहे की या सेलिब्रिटींपर्यंत पोहोचणं, त्यांच्यापर्यंत कॉन्टॅक्ट करणं.
बरोबर.
मुळात आपल्याला काही मोजकेच चेहरे माहिती असतात टी व्हीवर की अरे दिसतात ते की अरे हे हे चेहरे आहेत बरं का इथल्या कलाकारांना, पण ॲक्च्युअल काम कोण करतं, कोण ह्याला सपोर्ट करतं, कोणाकडे हे केलं जातं, कोण कोण ह्या गोष्टी एक्झिक्यूट करतं हे माहितीच नसतं.
हो, हो, हो. जे टीव्हीवर दिसतात ते. बरोबर. हां. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. Ahilyanagar Mahakarandak म्हणजे मला आठवतंय की हे माझं दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आलेलो तेव्हा अहमदनगर होतं, आता अहिल्यानगर आहे. अहिल्यानगरमध्ये आल्यावर ना सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे या श शहराची ओळख माझ्यासाठी ही करंडका थ्रूच झाली. इथलं जे करंडक भरतं, इथे जे Ekankika भरते ना, ती Ekankika मला तर असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये कुठे नाही भरत. का? ह्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे इथे येणारा प्रत्येक स्पर्धक आणि प्रत्येक कॉलेज हे फुलफिल होऊनच जातं. भले त्यांना त्यांच्या एकांकिकेला प्राईज मिळो न मिळो, पण ते कॉलेज, ती प्रतियोगिता आणि त्यांच्या सु अवतीभोवती फिरणारे जेवढी पण माणसं असतात ना, तेवढी माणसं इथे येऊन सुखावली जातात. पण हा सगळा डोलारा ज्या माणसांच्या खांद्यावर असतो त्याच डोलाऱ्यापैकी एक महत्त्वाचा खांब माझ्यासोबत आहे. सर, काय सांगाल, किती प्राऊड वाटतं की आत्ताचं हे वर्ष आपलं दहा वर्ष झालेली आहेत आपल्याला प्रॉपर, आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करतोय. दोन हजार पंचवीसची सुरुवात, जानेवारी महिन्याची सुरुवात आपल्या महाकरंडकपासून होते. किती प्राऊड वाटतं आणि कशी आहे फिलिंग की चला बाबा आज पहिला दिवस आहे, आजपासून आपली खरी परीक्षा सुरू होणार आहे?
खरं तर नाटकाची ही स्पर्धा जानेवारीत ठेवण्यामागचा उद्देशच तो होता की नवीन वर्षाची सुरुवात ही नाटकानेच झाली पाहिजे, एकांकिकेनेच झाली पाहिजे.
हम्म. बरोबर.
प्रत्येकजण आम्ही आमच्या, मी असेल, अभिजित असेल, स्वप्नील असेल, आम्ही आमच्या कामामध्ये त्यां त्या त्या क्षेत्रात काम करतोय, पण नाट्यक्षेत्राची आपली सुरुवात किंवा आपल्या वर्षाची सुरुवात ही नाटकाने, एकांकिकेने झाली पाहिजे.
बरोबर, बरोबर. हम्म.
अनेक नाटकं, Ekankika आपल्याला भरभरून पाहता आल्या पाहिजे.
नक्कीच, नक्कीच.
म्हणून ही स्पर्धा खरं जानेवारीमध्ये ठेवण्याचा उद्देश.
नक्कीच.
नगरमधलं वातावरण पण छान असतं, छान थंडी वातावरण असते आणि मग सगळे संघ येतात, मजा करतात, इथं चार दिवस राहतात, एकमेकांशी कॉन्व्हर्सेट करतात.
सगळ्यात महत्त्वाचं थंड वातावरण. हा. बरोबर.
हे एक छान गेट टुगेदर असल्यासारखं आहे आणि याच्यातून बरंच काही शिकायला मिळतं आणि नवीन वर्षाची सुरुवात काय आपण शिकून केली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
बरोबर. अगदीच, अगदीच. नक्कीच, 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 नक्कीच.
आणि बारा वर्ष झाली, साधारण एक तप, बारा वर्षाचं एक तप असतं, एक तप आम्ही यावर्षी पूर्ण करतोय, तर त्यामुळं आम्हाला खूप आनंद होतोय.
एक टप असतो. हो, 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 बरोबर. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आपले मेंटॉर नरेंद्र सर फिरोदिया यांनी आम्हाला बारा वर्ष जो विश्वास दाखवला की ही मुलं चांगलं काहीतरी करतायत, यांना साथ दिली पाहिजे.
नक्कीच.
त्यांचा तो विश्वास हा खूप मोलाचा होता आमच्यासाठी आणि आजही भविष्यातही ते त्याच पद्धतीने आमच्यासोबत असतील याबाबत काही मनात शंका नाही.
नक्कीच, नक्कीच.
आणि सगळे आमचे सहकारी, आम्ही तर दिसणारे चेहरे आहोत दोन चार, पण सगळे आमचे सहकारी, जेवढी काही टीम आहे, जे अगदी प्राथमिक फेरी कंडक्ट करण्यापासून ते बक्षीस समारंभाचा शेवट करण्यापर्यंत दिवस रात्र इथं टीम राबत असते, झटत असते.
हां. बरोबर.
त्या सगळ्या टीममुळं ही गोष्ट शक्य आहे, एवढंच मला वाटतं.
नक्कीच. नाही, माझं माहिती आहे ना, मी सुरुवातीला बोलणार जसं की माझं दुसरं वर्ष आहे महाकरंडकचं. पहिलं वर्ष जेव्हा आलेलो मी तेव्हा मस्तपैकी गावाची थीम होती.
हो.
यावर्षी आजच्या दिवसाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होतात आहेत महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला. थीम कशी असली ना तर त्या थीममध्ये ना एक ओलावा असतो, एक आपलंपण असतं. किती प्राऊड बोलण्यापेक्षा एक कस लागतो प्रत्येकांसाठी. जसं तुम्ही बोललात की फक्त मी नाही तर माझ्यासोबत सगळे सगळे माणसं आहेत. मग छोट्यातला छोटा माणूस असू दे, मोठ्यातला मोठा माणूस असू दे. कधी प्रेशर आलं या गेल्या दहा बारा वर्षामध्ये की बाबा कसं होईल, काय होईल, पण महाराजांच्या कृपेने आणि मेहनतीने ते सगळं पूर्ण झालेलं आहे.
नाही, मागच्या बारा वर्षात जसं जगावर संकट होतं तसंच महाकरंडकवर पण संकट होतं.
हम्म. अच्छा.
दोन हजार वीस साली सगळं जग कोविडशी झुंज देत होत होतं आणि Mahakarandak होऊन गेलं होतं, लॉकडाऊनच्या आधीच होऊन गेलं.
बरोबर. हो हो हो. लॉकडाऊनच्या आधी, येस, बरोबर.
पण त्या पुढच्या वर्षी सेकंड लॉकडाऊन चालू होता आणि त्या काळात महा Mahakarandak काय करायचं, कधी करायचं ह्या गोष्ट करून एक वर्ष Mahakarandak स्किप केलं.
हम्म. हम्म.
त्याच्या पुढच्या वर्षी Mahakarandak झालं, पण तो काळ थोडासा जिकिरीचा होता. बाकी थीम म्हणाल तर ज्या दिवशी पहिल्यांदा थीम एखादी फायनल होते किंवा एखाद्या थीमवर आम्ही काम करायला सुरुवात करतो त्याच दिवशी मग तो डेकोरेशन करणार असेल, डिझायनिंग करणार असेल, तो प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी करणार असेल, प्रत्येकाच्या मनात क्लिअर असतं की मला काय करायचं आहे.
हम्म. बरोबर. बरोबर, अगदीच.
महाराजांच्या कृपेने प्रत्येकजण कलाक्षेत्रातूनच बिलॉंग करतात, प्रत्येक जणांनी कलाक्षेत्रात काहीतरी काम केलेलं आहे आणि ती ती जबाबदारी तो सांभाळतोय.
बरोबर. काम केलेलंच आहे.
तो ज्या क्षेत्रातला एक्सपर्ट आहे ती ती जबाबदारी तोच व्यक्ती सांभाळतोय.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं काय होतं की त्या गोष्टीला कधीच प्रॉब्लेम येत नाही, ती गोष्ट स- सुरळीत होऊन जाते आणि प्रॉब्लेम एखादा आला, छोटा मोठा आला तरी तो दिसून येणार नाही, कारण इतकं ऑटोमेशनला गेलेलं आहे आता बारा वर्षात हे वर्किंग, त्यामुळे तो काय प्रॉब्लेम दिसून येणार नाही.
येत नाही. हां. नक्कीच, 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 नक्कीच. नक्कीच, नक्कीच. नाही, मला मी जसं बोललो ना की नगर मला कर्णकामुळेच ऐकायला आणि बघायला मिळालं, कारण का ह्या आधी नगरमध्ये येणं कधीच झालं नव्हतं. जरी झालं असलं तरी ते फक्त कामाच्या निमित्ताने एक दोन दिवस. पण फॉर्च्युनेट आहे, मी सुद्धा नाटकातूनच आलेलो आहे. तर नाही कसं नाही की भाई आपण कॉलेजमधले आपले दिवस जगलेलो आहोत. आयोजक असलो, संयोजक असलो तरी असं कधी वाटतं का की यार थिएटरवर आपण असायला पाहिजे होतं रे, मग भले छोटं काम का असं आपण केलं पाहिजे होतं.
मी खरंच सांगतो, मी म्हणजे मी, स्वप्नील, अभिजित, अमोलदादा आमचा, आम्ही सगळ्यांनी मिळून ही स्पर्धा करायचं ठरवलंच का होतं, कारण आम्ही बारा वर्षापूर्वी साधारण त्या चार पाच वर्षाच्या पिरियडमध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या स्पर्धा फिरलो आणि सगळ्या स्पर्धा ज्यावेळेस आम्ही कंडक्ट करत होतो त्यावेळेस आम्हाला त्या स्पर्धा करून जाणवत होतं की ह्या गोष्टीवर काम केलं पाहिजे.
हम्म. सगळ्यात महत्त्वाचं. हम्म. नक्कीच.
भलेही आपण कलाकार आहोत, स्पर्धा करायला आलोय, पण आपलेही काही प्रॉब्लेम्स आहेत. तसे प्रत्येक कलाकाराचे पण प्रॉब्लेम्स असतील, मग ते राहायचे असतील, तो प्रॉब्लेम जेवण करायचा असेल, मग कॉन्ट्रीब्युशनचा असेल, फायनान्शियल असेल, what ever जो काही प्रॉब्लेम असेल.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तिथं गेल्यावर लाईट, स्पॉट ह्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जर बघितल्या महाकरंडकमधल्या तर ह्या मायनर एकदम छोट्यातल्या छोट्या गोष्टींवर वर्किंग केलं गेलं, कारण आम्ही त्या गोष्टी करून पुढं आलेलो आहे.
बरोबर. करून आलेलो आहोत. येस.
कॉलेजमध्ये सगळ्या जेवढ्या महाराष्ट्रातल्या जेवढ्या एकांकिका स्पर्धा तुम्ही ऐकल्या असतील तेवढ्या सगळ्या आम्ही चौघांनी केलेल्या आहेत, त्या आम्ही जिंकलेल्या आहेत, त्या गोष्टींवर आम्ही काम केलेलं आहे.
हम्म, हम्म. क्या बात है, क्या बात है.
त्यामुळं आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी माहिती होत्या की आपल्याला नेमकी कुठं प्रॉब्लेम येतोय.
नक्कीच.
मग जे प्रॉब्लेम आपल्याला येतात तिथून पुढच्या पिढीला येऊ नये, इथून पुढच्या भविष्यात त्या कलाकारांना तो प्रॉब्लेम येऊ नये.
वा.
आता मोठमोठे लोक जे आहेत, आम्ही जे परीक्षक बोलवतो हे जाणून बुजून बोलवतो का, तर आम्हाला आमच्या स्टार्टिंग फेजमध्ये हा स्ट्रगल फेस करायचा होता की या माणसापर्यंत पोहोचायचं कसं.
हम्म, हम्म. हम्म. पोचायचं कसं?
बॅरिगेट्स एवढे होते मध्ये की त्या माणसापर्यंत पोहोचणं अवघड होतं.
हम्म, हम्म. बरोबर.
पुण्या मुंबईतल्या कलाकारांसाठी ते तितकंसं सोपं आहे की बाबा कुठल्या ना कुठला संपर्क मिळून जातो.
नक्कीच, नक्कीच.
पण नगर, नाशिक, श्रीरामपूर एक ज्या गावाकडचं सेमी अर्बन एरियातून आलेले जे लोक आहेत यांना ही गोष्ट खूप अवघड आहे की या सेलिब्रिटींपर्यंत पोहोचणं, त्यांच्यापर्यंत कॉन्टॅक्ट करणं.
बरोबर.
मुळात आपल्याला काही मोजकेच चेहरे माहिती असतात टी व्हीवर की अरे दिसतात ते की अरे हे हे चेहरे आहेत बरं का इथल्या कलाकारांना.
हो, हो, हो. जे टीव्हीवर दिसतात ते. बरोबर. हां.
पण ॲक्च्युअल काम कोण करतं, कोण ह्याला सपोर्ट करतं, कोणाकडे हे केलं जातं, कोण कोण ह्या गोष्टी एक्झिक्यूट करतं हे माहितीच नसतं.
बरोबर, बरोबर.
प्रॉब्लेम हा दोघांचा आहे. म्हणजे तसंच त्या चॅनल्सला पण असं आहे की ॲक्च्युअल त्यांना असं वाटत असतं की एवढेच चेहरे काम करतात इंडस्ट्रीत.
हां. एवढे चेहरे काम करतात. बरोबर.
ॲक्च्युली खाली रूटमध्ये खूप लोक काम करत असतात. आत्ताशी ते ट्रान्सफॉर्मेशन चालू आहे की बाबा चॅनल्स पण आता रूटमध्ये यायला सुरुवात झाली आणि इथले लोक पण तिथं जायला सुरुवात झाली.
बरोबर.
इंटरनेटमुळे ते थोडंसं अजून सोपं झालेलं आहे, पण तरीही आजही त्यांना कनेक्ट करणं हा खूप मोठा प्रश्न होता आणि तो महाकरंडकने सोडवायचा प्रयत्न केला की बाबा कलाकारांना कुठलाही असू दे, त्याला तुझ्यात क्वालिटी आहे असा प्लॅटफॉर्म तुझ्यासाठी ओपन करून दिला की तू डायरेक्टली अशा सेलिब्रिटींपर्यंत परफॉर्म करू शकतो.
नक्कीच, नक्कीच. बरोबर. नाही, मला तर ना खरंच खूप भारी वाटतंय. म्हणजे ना दरवेळेचं जे असतं ना की फक्त Ekankika स्पर्धा भरवणं महत्त्वाचं नसतं, की त्या स्पर्धेमध्ये जे प्रतियोगी, जे कॉलेज भाग घेतात त्यांच्या इच्छा सुद्धा पूर्ण करणे महत्त्वाचं असतं. तुर्तास सर मी इथे थांबतो. सकाळपासून आलो, सकाळपासून धावपळ खूप सुरू आहे. आता थोडा वेळ बसलेले आहेत, तेव्हा मला सर मोकळे मिळालेत. धन्यवाद आमच्यासाठी आणि संपूर्ण आपल्या प्रेक्षकांसाठी Mahakarandak स्पर्धा नव्याने भरवली त्याबद्दल, आणि तुमच्यापासून तुमच्या सगळ्या टीमला all the very best.
Thank you, thank you so much. आणि सगळेजण दोन दिवस चार दिवस इथं या, सगळ्यांना अगत्याचं निमंत्रण आहे.
Yes,
इथं तुम्ही सगळ्या Ekankika विनामूल्य बघू शकता, सगळ्या एकांकिकाचा आस्वाद घेऊ शकता.
बघू शकतो. येस, बरोबर.
आपल्या आजूबाजूला काय चालू आहे याचं प्रतिबिंब आपल्याला जर पाहायचं असेल तर या Ekankika नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आनंद येईल.
नक्कीच, नक्कीच.
आणि नक्की या. हे वस्तू संग्रहालय आम्ही इथे यावेळेला लावलं आहे, ते वस्तू संग्रहालय बघायला सुद्धा या. खूप छान गोष्टी इथं शिवाजी महाराजांच्या काळातल्या ठेवलेल्या आहेत, त्या आपल्याला त्या काळात घेऊन जायची मदत करतील असं मला नक्कीच वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर सगळ्यांनी या कार्यक्रमाला या असं.
जरी कार्यक्रमाला नाही मिळाला तरी यूट्यूबवर आपल्या Ekankika लाईव्ह आहेतच आहेत, ते सोहळा सगळ्यात महत्त्वाचं आहे.
येस, आपल्या सगळ्या Ekankika आपल्या महाकरंडकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह चालू आहेत.
हम्म.
तुम्ही हा सगळा प्रोग्राम लाईव्ह पण बघू शकता.
लाईव्ह बघू शकता, येस.
इवन लेट्सअपवर ह्याचे सगळे अपडेट्स चालू आहेत, ते letsup पण तुम्ही पाहू शकता.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
कंटिन्युअस अपडेट्स तुम्हाला लेट्सअपवर मिळत राहतील. जेवढे काही प्लॅटफॉर्म आहेत आपले संलग्न, त्या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर त्या गोष्टी अवेलेबल आहेत. मग ते I love Nagar असेल, letsup असेल, तुमचं Mahakarandak पेज असेल, या सगळ्या पेजेसला तुम्ही नक्की व्हिजिट करा, लाईक करा.
बरोबर.
काही इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर बघायला मिळतील, ऐकायला मिळतील, तर त्याही बघा, एकांकिकाही बघा, सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या.
बघायला पण मिळतील, ऐकायला मिळतील. हो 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 नक्कीच.
चार दिवस संस्कृती आहे, मजा आहे, सांस्कृतिक वातावरणात जगा, एवढंच तुम्हाला सगळ्यांना विनंती.
क्या बात आहे, क्या बात आहे. बरोबर. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास इथे थांबतो मी. खरंच खूप भारी वाटतं. आपण नंतर बोलू, इंटरव्ह्यू नाही काय करायचं आपण तेव्हा फक्त गप्पा मारू आणि खूप साऱ्या गप्पा मारू. ठीक आहे, पुन्हा एकदा सर खरंच खूप धन्यवाद.
चालेल, नक्की. Thank you, thank you so much.